लोकसभा निवडणुकीच्या मतदानाचे टप्पे जसजसे पार होत आहेत तसतसा राजकीय पक्षांच्या प्रचारसभांनी वेग घेतला आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची आज तीन ठिकाणी प्रचारसभा होत आहे. यामध्ये हरियाणामध्ये दोन तर दिल्लीतल्या एका सभेचा समावेश आहे. दुपारी हरियाणात अंबाला, नंतर सोनीपत इथं त्यांच्या सभा होतील. त्यानंतर संध्याकाळी ईशान्य दिल्लीत ते प्रचार करतील. केंद्रीय गृहमंत्री आणि भाजपाचे स्टार प्रचारक अमित शहा आज उत्तर प्रदेश दौऱ्यावर आहेत. तिथं त्यांच्या दोन प्रचारसभा आणि एक रोड शो होणार आहे. सर्वात आधी झांसी आणि नंतर बांदा इथं ते भाजपाच्या उमेदवारांकरता प्रचारसभा घेणार आहेत. त्यानंतर अमेठी इथं पक्षाच्या उमेदवार स्मृती इराणी यांच्या प्रचारासाठी ते रोड शोमध्ये सहभागी होतील. भाजपाचे राष्ट्रीय अध्यक्ष जे पी नड्डा आज हिमाचल प्रदेशच्या दौऱ्यावर आहेत. त्यांनी कांगडा इथं प्रचारसभा घेतली. यानंतर ते चंबा आणि कुनिहार इथं प्रचार करणार आहेत. उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांच्याही आज राज्यात धुळे आणि पालघर इथं प्रचारसभा होणार आहेत.